स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आज पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे हे जे माझं गाव आहे या गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्या घरापासून एकदम जवळच 2 मिनिटाच्या अंतरावर हा पारवडीचा भुईकोट किल्ला आहे आणि ह्या भुईकोट किल्ल्याचा हा मेन गेट आहे, हा मेन दरवाजा आहे आणि ह्या दरवाजा जो तुम्हाला दिसतोय ह्या दरवाजामधून आपण आता आत जाणार आहे आणि किल्ल्याची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, या किल्ल्याला अशा प्रकारचे 4 बुरुज आहेत आणि चारही बुरुज आता या कंडिशनला भक्कम स्थितीमध्ये उभे आहेत. आणि ही जी भिंत दिसते ह्या भिंतीची उंची जी आहे ते साधारणपणे 30 ते 35 फूट उंच ही भिंत आहे आणि 6 ते 8 फूट रुंदीची ही भिंत या किल्ल्याला तटबंदी म्हणून उभी आहे आणि अतिशय भक्कम स्थितीमध्ये हा किल्ला या ठिकाणी उभा आहे. बहुतेक ह्या किल्ल्यावर जास्त आक्रमण झालेली नसावीत, त्यामुळे किल्ला आजही सुस्थितीत आणि सुव्यवस्थित आहे. त्याचं बांधकाम अगदी भक्कम स्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला आढळून येत आहे. चला तर आपण आता किल्ल्यामध्ये जाऊया. मित्रांनो, हा किल्ल्याचा मेन गेट आहे, मेन दरवाजा आहे, पूर्व दिशेला आहे हा. आणि हा जो किल्ला बांधला गेला आहे ह्या किल्ल्याच्या दक्षिण बाजूला, त्या दक्षिण बाजूने एक ओढा वाहतो आणि त्या ओढ्याला सतत पाणी असतं आणि हा पाण्याचा व्ह्यू डोक्यात ठेवूनच कदाचित हा किल्ला या ठिकाणी बांधला असावा की किल्ल्याला नंतर आतमध्ये वापरासाठी लागणारं पाणी हे जवळच उपलब्ध होतं. त्यामुळे ह्या बाजूने वाहणारा ओढा तुम्हाला मी वरती किल्ल्यावर चढल्यानंतर तो ओढा दाखवणार आहे. चला तर आपण आता दरवाजामधून पुढे जाऊया. मित्रांनो, ह्या किल्ल्यामध्ये एक चोर दरवाजा आहे. या दरवाजातून आपल्याला पटकन किल्ल्यातून बाहेर पडता येऊ शकतं. हा शत्रूला माहीत नसणारा दरवाजा आहे. मित्रांनो, किल्ल्याच्या मध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक भुयारी मार्ग आहे. जर शत्रूने किल्ल्याला वेढा दिला आणि किल्ला सोडून जर बाहेर जायची वेळ आली तर किल्ल्यातून सुरक्षित बाहेर पडता यावं यासाठी या ठिकाणी किल्ल्यामध्ये एक भुयारी मार्ग आहे जो किल्ल्यातून बाहेर निघून बाहेर जाऊन पडता येतं आपल्याला. जरी शत्रू आपल्या मागं या भुयारात आला तरी त्या शत्रूला आत गेल्यानंतर भुलभुलैया असल्यामुळं त्याला आपला पाठलाग करता येत नाही आणि तो मधल्यामध्येच गुरफटून राहतो आणि आपण किल्ल्यातून सुरक्षितरित्या बाहेर पडू शकतो. असं हे टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेली असावी असं मला वाटतं. मित्रांनो, मेन गेट मधून आपण आत आल्यानंतर आपण पाहू शकता की या बाजूला सुद्धा एक किल्ल्यावरती जाण्याचा मार्ग आहे आणि दुसरा मार्ग या ठिकाणी आहे, या मार्गाने सुद्धा आपण किल्ल्यावर वरती जाऊ शकता किंवा या मार्गाने वर जाऊन संपूर्ण किल्ला फिरून येऊन या मार्गे आपण किल्ल्यातून खाली उतरू शकतो. चला आपण या मार्गाने आता वरती जाऊया. ह्या मेन गेटला पूर्वी लाकडी दरवाजा होता, तो दरवाजा अडकवण्यासाठी ही जी या ठिकाणी सिस्टम केलेली आहे तुम्हाला दिसत असेल, या बाजूला पण आहे आणि त्या बाजूला पण दगडामध्ये दरवाजा लॉक करण्याची सिस्टम होती, पण आता दरवाजा या ठिकाणी लाकडी असल्यामुळे तो राहिलेला नाही, दरवाजा तुटून गेलेला आहे. आता आपण या मार्गाने वर जाऊया,
किल्ल्यावर जाऊया.
उजेड आहे भरपूर याच्यामध्ये, काही अडचण नाही वरती चढण्यासाठी. अशा प्रकारे आपण आता किल्ल्यावरती आलेलो. मी तुम्हाला सांगितलं होतं की किल्ल्यावरती आल्यानंतर किल्ल्याला चारही बाजूने आपण फेरफटका मारू शकतो, अशी रस्ता किंवा जागा किल्ल्यावर अवेलेबल आहे. मित्रांनो, बाहेरून जो मी तुम्हाला बुरुंज दाखवला होता त्या बुरुंजावर आता आपण वर जात आहोत. बघा, या कंडिशन मध्ये हा बुरुंज आहे आणि पाहू शकतो आपण इथून सैन्य खालून येणाऱ्या शत्रूवर देखरेख करू शकतो किंवा वॉच ठेवू शकतो. आणि ह्या बुरुंजाला बंदूक वगैरे लावण्यासाठी असे छोटे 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 सगळ्या बाजूला होल ठेवले आहेत. या बाजूने बंदुकीने खाली मारा करता येऊ शकतो. वरती चढून बघूया आपण. वा मित्रांनो, या किल्ल्याच्या बुरुंजावरून एक व्ह्यू तुम्हाला दिसतो, अतिशय उत्तम किंवा अतिशय सुंदर असा ह्या ओढ्याचा व्ह्यू दिसतोय आणि हा ओढा पूर्ण तुडुंब भरलेला आहे आणि अतिशय छान सुंदर असं दृश्य या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल. पूर्ण ओढा भरलेला आहे आणि हा ओढा या किल्ल्याच्या अगदी बाजूलाच वाहत आहे. हा किल्ला पण या ओढ्याच्या बाजूलाच बांधला असावा, कारण पाण्याची व्यवस्था किल्ल्यावर जवळ व्हावी यासाठी हा किल्ला पूर्वीच्या काळी बांधलेला असावा असं मला वाटतं. मित्रांनो, खाली व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या किल्ल्याला 4 बुरुंज आहेत, तर मी तुम्हाला आता ते वरती आल्यानंतर ते चारही बुरुंज या व्हिडिओमधून दाखवत आहे. तो समोर दिसतोय तो 1 नंबर पहिला बुरुंज आहे, त्याच्याच बाजूला दिसणारा हा दुसरा बुरुंज आहे आणि हा इकडच्या बाजूला दिसतोय तो हा तिसरा बुरुंज आहे आणि मी जो उभा आहे तो चौथ्या बुरुंजावर उभा आहे. अशा प्रकारचे चारही बुरुंज भक्कम स्थितीमध्ये या किल्ल्यामध्ये उभे आहेत आणि अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये किल्ला हा उभा आहे. चला तर आपण पुढे जाऊया.
मित्रांनो, हा किल्ल्याचा उत्तर दरवाजा आहे आणि तुम्ही पाहू शकता उत्तरेकडनं ह्या किल्ल्याचा व्ह्यू अतिशय सुंदर व्ह्यू तुम्हाला दिसत असेल. आणि हा व्ह्यू बघितल्यानंतर ना किल्ल्याच्या पूर्व बाजूला एक बंधारा आहे आणि त्या बंधाऱ्यावरून सुद्धा मी तुम्हाला किल्ल्याचा संपूर्ण व्ह्यू दाखवणार आहे. आणि हा व्ह्यू पाहिल्यानंतर ना आपला आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपणार आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
महफिल में गूंजेगा तराना के होठों पे आया है दिल का फसाना. अरे दिल ने दिल को पुकारा, लो मैं आया मिलने दोबारा. मंजिल प्यार तुम्हारा, मैं हूँ.